पाणी केलेले आहे काय चित्र पाहायला मिळतं शेतकऱ्यांना काय दिला जेव्हा मराठवाड्यात अतिवृष्टी झाली त्याच वेळेस आम्ही विभागीय आयुक्त जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की तात्काळ त्याचे पंचनामे करा आणि कृषी मंत्री देखील आमच्या संपर्कात होतेही फिरत होते आज इकडे आम्ही आल्यानंतर या जिल्ह्यात देखील सोयाबीनचं नुकसान झालं मागच्या शेतात गेलो होतो तर पूर्ण शेतामध्ये पाणी होतं त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना मदत मिळेल आणि शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे मदत देताना आम्ही कधी नियम निकष सगळे बाजूला ठेवले एन डी आर एफचे नियम बाजूला ठेवले दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलेलं आहे आणि म्हणून यावेळेस देखील चांगली पिकं आता तोडण्याशी आलेली पावसामुळे अतिवृष्टीमुळे याचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे सरकार पूर्ण ताकदीने उभं राहील पंचनामे युद्ध पातळीवर झाले की त्यांना आम्ही नुकसान भरपाई तात्काळ पॅकेज वगैरे आता पहिल्या पंचनामे झाले की त्याचा अहवाल येईल अहवाल आल्यानंतर मस्त जे काही आतापर्यंत केलंय आतापर्यंत आम्ही नियम निकष विकस सगळे बाजूला ठेवले कशी परिस्थिती मागच्या शेतात पूर्णपणे पाण्यातच शेत होत हे तर शेंगा आल्यात पण हे शेंगा आता काय उपयोगाच्या नाहीयेत त्यामुळे झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं आहे आणि त्याचं नक्कीच सरकार त्याचं नुकसान भरपाई सर, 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 तेरणाचा जो संगम होतो औरा शहाजानी जवळ जा लातूर जिल्ह्यात कर्नाटकामध्ये ते पाणी जातं आणि तिथले जे कोगळी बॅरेजेस आहे त्याचे दरवाजे योग्य वेळी न उघडल्या कारणानं हजारो हेक्टर शेत जमीन बॅकवॉटर मुळे पाण्यात गेली ते दरवर्षी होतं बरोबर आहे त्याची देखील माहिती घेऊन त्याचा कायम कसं त्याचा उपाययोजना केली जाईल ती पण आता सध्या शेतकऱ्याच्या मागे उभं राहणं हे गरजेचं आहे आणि सरकार आतापर्यंत जशी सरकारने मदत केली शेतकऱ्याला तशी मदत करेल